Sudame, बघितलं का फॉरेन कसलं स्वच्छ आहे?
ए हे काय बरोबर नाही.
अहो बघा ना कसली बाप ग्रीनरी मागे.
आ आपल्या इंडियात तर पचपच थुंकून डायरेक्ट लाल असतं, काही काही ठिकाणी तर डायरेक्ट पिवळं असतं. आ? आपली माणसं कशी रंगीबिरंगी असतात, इथं फक्त ग्रीनरीच आहे. हे काय बरोबर नाही.
कळतायत हा टोमणे कळतायत. सुदामे, बघा इथे किती शिस्त आहे, सगळे लोक सिग्नल पाळतायत.
हा हे काय बरोबर नाही ना, पण ह्यांना पुढे जायची हवच नाही, कारण <laughs> इथं कोण हॉर्न पण वाजवत नाही, त्यामुळे साधं संगीत पण निर्माण नाही होत. आपल्या इथं कसं एकमेकांना हॉर्न देत बसतात, मग आपण त्याच्याकडे बघतो, मग थोडेफार सुख संवाद तरी निर्माण होतात. इथं तसं काहीच नाही होत. हे काय बरोबर नाही.
असू दे असू दे, तुम्ही हे पाहिलं का लोक इथे किती नीट वेळ पाळतात?
हा वेळेच्या आधी दोन तास निघाल्यावर कोण पण वेळ पाळेल ना, वेळेला कोण ह्याला जास्ती महत्व आहे ना.
अहो सुदामे, पण तुम्ही हे बघा ना, इथले लोक कसले फाडफाड इंग्लिश बोलतात.
हा पण हे काय बरोबर नाही ना, त्यांनी आपल्या भाषेत बोलायला पाहिजे.
अहो पण ते आपल्या भाषेत कशाला बोलतील?
हा आपल्या देशात आल्यावर आपण त्यांच्याशी बोलतो की नाही त्यांच्या भाषेत तुटक मुटक का होईना, मग आपण इकडे आल्यावर त्यांनी पण आपल्या भाषेत तुटक मुटक का होईना बोललं पाहिजे ना.
हे मात्र बरोबर नाही आहे.
हा मग आपल्याला यांची भाषा कळते त्यामुळे आपल्याला शेक्सपियर माहिती आहे, पण त्यांना आपले पु ल देशपांडे, कुसुमाग्रज हे कुठं माहिती आहेत. त्या बाबतीत हे कम नशिबीच आहेत ना. आपण यांचं शिकतोय पण आपलं पण जपतोय, त्यामुळे यांच्याच देशात आपल्या भाषेत कार्यक्रम करायला बोलवतात ना आपल्याला. हे काय बरोबर, हेच बरोबर आहे.
आहे.
ये जो देश.